नमस्कार बालमित्रांनो, मी RJ Kanchan. आपण रामायण व महाभारतातील सुंदर अशा बोधकथा ऐकणार आहोत. सीतेचे स्वयंवर. जनक हा मिथिलेचा राजा होता. सीता ही जनकाची मुलगी, तीच जानकी होय. सीता फार सुंदर होती, गुणवान होती. अनेक राजांनी तिला मागणी घातली होती. जनकाजवळ एक प्रचंड शिवधनुष्य होते. जो वीर पुरुष त्या शिवधनुष्याला दोरी लावेल त्यालाच सीता माळ घालेल असा जनक राजाने पण लावला. त्याने स्वयंवराचा दिवस जाहीर केला. त्या दिवशी स्वयंवर मंडपात अनेक राजे व राजपुत्र हजर होते. लंकेचा राजा रावणही आला. विश्वामित्र ऋषींना स्वयंवराची बातमी कळली. त्यांच्या आश्रमात दशरथपुत्र श्रीराम व लक्ष्मण हे होते. त्यांना घेऊन विश्वामित्र मिथिलेला गेले. शिवधनुष्य मंडपाच्या मध्यभागी ठेवले होते. अनेक राजांनी जनकाचा पण जिंकण्याचा प्रयत्न केला, पण शिवधनुष्य कोणीच उचलू शकला नाही. मग रावण पुढे आला. त्याने धनुष्य उचलले, पण त्याचा तोल गेला. तो खाली पडला. त्याच्या छातीवर धनुष्य पडले. मग अनेक राजांनी मिळून ते धनुष्य बाजूला केले. रावणाची फजिती झाली. मग कोणताही राजा धनुष्याला दोरी लावण्यासाठी पुढे येईना. तेव्हा जनक राजाने विचारले, ह्या शिवधनुष्याला दोरी लावणारा एकही वीर येथे नाही काय? हे शब्द ऐकल्याबरोबर श्रीरामाने विश्वामित्रांकडे पाहिले. त्यांनी श्रीरामाला म्हटले, उठ, ह्या धनुष्याला दोरी लावून दाखव, माझा तुला आशीर्वाद आहे. श्रीरामाने विश्वामित्रांना वंदन केले, शिवधनुष्याला वंदन केले. मग त्याने ते धनुष्य सहज उचलले आणि दोरी लावण्यासाठी ते वाकविले. तेव्हा भयंकर आवाज झाला. धनुष्याचे दोन तुकडे झाले. सीतेला फार आनंद झाला. पुढे येऊन तिने श्रीरामाच्या गळ्यात माळ घातली. सर्वांनी श्रीराम जानकीचा जय जयकार केला. श्रीराम आणि जानकी यांचे थाटात लग्न झाले. नंतर सर्वजण अयोध्येला आले. धन्यवाद मित्रांनो. आजची गोष्ट कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये कळवा.